जिल्हा परिषद परभणी समाज कल्याण विभाग तसेच रेणुका शिक्षण प्रसारण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग मुला-मुलींच्या जिल्हास्तरीय क्रीडा व स्पर्धा सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन टाकळी कुंभकर्ण येथील कैलासवासी रामराव कान्हेकर निवासी मूकबधीर व अस्थिंग विद्यालयात करण्यात आले होते. यामध्ये धावणे, व्हीलचेअर रेस, व्हीलचेअर्स बसून गोळाफेक, लांब उडी, बास्केटबॉलमध्ये बॉल टाकणे आदी जिल्हास्तरीय स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मुन हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी संतोष देवकुळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार, समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोनसीकर, याचबरोबर रेणुका शिक्षण प्रसारण मंडळाचे अध्यक्ष doctor Milind Kanekar, doctor Manisha Kanekar, Vaishakha P M Lande हे तर परीक्षक म्हणून डॉक्टर संध्या मानवतकर, जिल्हा आरोग्य अधिकारी राहुल गीते, डॉक्टर स्नेहल लाभशेटवार यांची उपस्थिती होती. सकाळच्या सत्रातील क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन जिल्हा समाज कल्याण अधिकारी गीता गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आले होते.
मागीन ऐचा जोगवा जोगवा मागीन. वैत सारुनी माळ मी घालीन, वैत सारुनी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित बारीसी जाईन, ऐचा जोगवा जोगवा मागीन, ऐचा जोगवा जोगवा मागीन. नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, नवविध भक्तीच्या करीन.
तान्हुल्या गबाळाला वेळोवेळी लस देत जा. आ, तान्हुल्या गबाळाला वेळोवेळी लस देत जा, लस देत जा, डॉक्टरांचा सल्ला घेत जा, लस देत जा, डॉक्टरांचा सल्ला घेत जा. पळा पळा, लखमाई खवळली, अगं लखमाई खवळली, लखमाई खवळली, पळा पळा पळा.
थांबा थांबा थांबा, सांगा अंबाबाई.
अरे पाय ना, लखमाई खवळली ना.
मग तो ऐकून काही इटा चंडा झाला असेल.
मग ऐकून काही इटा चंदा झाला नाही.
सांगा अंबाबाई, सांगा, आमच्याकडून काही चुकलं का?
लई चुकलं रे भक्ता, लई चुकलं.
मग तुमच्या पुढे बकरू कापू का?
नाही रे भक्ता.
कोंबडं कापू का?
नाही रे भक्ता.
लिंबू कापू का?
नाही रे भक्ता.
मग याला कापू का?
हा, टाक मला कापून. आल्याने दोन फटके खाल्ले.
तू का?
हो.
सांगा बाबा, आमच्या गावातील रोगराई जाण्यासाठी आम्ही गावकऱ्यांनी काय करावं?
तुम्ही माझ्या पुढे बकरू कापू नका, कोंबडाही कापू नका आणि लिंबूही कापू नका.
सांगा, आम्ही गावकऱ्यांनी काय करावं?
तुम्ही फक्त एकच काम करा.
गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली. आ, गाव आपलं स्वच्छ ठेवा, माझी पूजा मला पावली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली, मला पावली जीवनाची गुरु किल्ली.